नमस्कार. आजच्या या आपल्या महाअधिवेशनाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित या अधिवेशनासाठी ज्यांनी कष्ट घेतले असे आपले ठाणे जिल्हा हाउसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीतारामजी राणे साहेब, Mumbai च्या हाऊसिंग फेडरेशनचे खास या कार्यक्रमावर उपस्थित असलेले आमचे मित्र प्रकाशजी दरेकर साहेब, Mumbai तून आता टेक्निकल तुम्हाला विषयावर बोलण्यासाठी आपले एक वक्ते आहेत लवेकर साहेब, आणि ठाणे जिल्ह्यातील माझे सर्व अधिकारी, कार्यालयातील कर्मचारी, संस्थांचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, तर आपण हे अधिवेशन आयोजित करण्याचा जो मुख्य उद्देश आहे तो शिक्षण आणि प्रशिक्षण आहे. तर शिक्षण आणि प्रशिक्षणाचं जे महत्त्व असतं ते अगदी वादातीत आहे. म्हणजे आम्ही असा विचार केला की अधिवेशनाच्या निमित्ताने शिक्षण आणि प्रशिक्षणाचा जो मुख्य उद्देश आहे तो आपल्याला सर्वांना समजला पाहिजे. कायद्यामध्ये सेक्शन 24मध्ये प्रशिक्षणाची शिक्षणाची तरतूद केलेली आहे. त्यानुसार प्रत्येक संस्थेने प्रशिक्षण घेणं हे किती अनिवार्य आहे आणि त्याचं महत्त्व लक्षात आलं पाहिजे. या अधिवेशनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना प्रशिक्षण घेण्याबद्दलचं महत्त्व, प्रशिक्षणाची गरज आणि प्रशिक्षणाबद्दलची ओढ निर्माण झाली तरी मी असं समजेल की हे अधिवेशन आपलं सफल झालं. प्रशिक्षण आणि शिक्षणाच्या निमित्ताने जे आपण अधिवेशन आयोजित केलेलं आहे तर याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयावरचे वक्ते वेगवेगळं मतं, वेगवेगळ्या विषयावरची मतं प्रकट करणार आहेत. परंतु मी जिल्हा उपनिबंधक या नात्याने आपल्याला थोड्या जिल्ह्याबद्दलही माहिती देऊ इच्छितो. साधारणतः ठाणे जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या अतिशय मोठा जिल्हा आहे. त्याच्यामध्ये 9 विभागामध्ये विभागणी केलेली आहे आणि साधारणतः 32,000 32,500 संस्था आपल्याकडे आहेत. तर 32,000 संस्थापैकी 29,000 संस्था या हाऊसिंग सोसायट्या आहेत. आता जे अर्बनायझेशन होत आहे त्याच्यामध्ये हाऊसिंग सोसायट्यांची वाढ खूप झपाट्याने होत आहे. त्याच्यामुळे हाऊसिंग सोसायट्यांचे प्रश्नही वाढत आहेत. तर त्या प्रश्नांना एक सोल्युशन देण्यासाठी आपण इथे एक प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तर आपण प्रदर्शनामध्ये देखील वेगवेगळे विषय आपण हाताळलेले आहेत, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करेन. आणि दुसरं असं की आता मी संस्थांची संख्या आपल्याला सांगितली आहे, परंतु मला खरं तर विषय त्यांनी टेक्निकल विषय दिला होता की मी डीम कन्व्हेन्सवर बोलायचं आहे, परंतु त्या अगोदर मी थोडंसं सहकारी संस्थांच्या व्यवस्थापनाबद्दलही बोलू इच्छितो की सहकारी संस्थांचं व्यवस्थापन करताना आपण काय करावं महत्त्वाचं, तर सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रशिक्षण घेणं सर्वात महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर आपल्या संस्थेचे बायलॉजचं आपल्याला ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे.
त्याचबरोबर सहकारी संस्थांचं लेखापरीक्षण करून घेणं महत्त्वाचं आहे. आता आम्ही दैनंदिन कामकाजामध्ये या तक्रारी बघतो हाऊसिंग सोसायटीच्या संदर्भातल्या, तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचे हेच विषय असतात की बऱ्याच वेळा मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे, संस्थांचे पदाधिकारी बायलॉजप्रमाणे कामकाज करत नाही, मेंबरशिप देत नाही, पाळीव प्राण्यांचे प्रश्न आहेत, असे बरेचसे प्रश्न त्याच्यामध्ये असतात. परंतु होतं काय की बऱ्याच वेळा पदाधिकाऱ्यांना बायलॉजमध्ये प्रॉपर न गेल्यामुळे किंवा त्यांचा अभ्यास नसल्यामुळे एखाद्या प्रश्नाचं उत्तर कसं द्यावं व्यवस्थित याची जाणीव नसते आणि मग वेगळ्याच प्रकारचे उत्तर दिले जातात आणि मग निबंधक कार्यालयामध्ये तक्रारीचा ओघ सुरू होतो आणि मग त्या संस्थेबद्दल त्या संस्थाच्या पदाधिकाऱ्यांनाही छळलं जातं बऱ्याच वेळा आणि तक्रारदार समाधान न झाल्यामुळे तो कार्यालयालाही बऱ्याच वेळा त्रास देत असतो. तर अशी परिस्थिती उद्भवू नये याच्यासाठी शिक्षण प्रशिक्षण हा महत्त्वाचा भाग आहे. तर सर्व संस्थांनी त्यांचं लेखापरीक्षण वेळेत करावं. आता मी तुम्हाला सांगतो, आम्ही लेखापरीक्षणाच्या बाबतीत जे प्रयत्न केले ते थोडेसे मी तुम्हाला सांगतो. आपल्यामध्ये 32,000 संस्था आहेत. आम्ही 32,000 संस्थांच्या प्रथमतःच 2023मध्ये मेल मर्जद्वारे परंतुकाच्या ऑर्डर्स काढल्या होत्या ऑडिटच्यासाठी. तर बऱ्याचशा ऑडिटरनी आम्हाला अशा फीडबॅक दिला की बऱ्याच संस्थांचे पत्ते आम्हाला सापडत नाही. मग आम्ही बँकाकडनं पत्ते घेतले, राणे साहेबाकडून हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून आम्हाला 10-15 हजार संस्थांचे पत्ते मिळाले. मग ऑडिटरच्या मेलवर आम्ही त्यांना पर्सुएशन करून त्यांचा वेळोवेळी दर आठवड्याला मिटिंग घेऊन आपण लेखापरीक्षणाचा इतका पाठपुरावा केला की आपल्याला 16 ते 17 हजार संस्थांचं लेखापरीक्षण आपण करू शकलो, म्हणजे आपण 50% जाऊ शकलो. त्यानंतरच्या वर्षी देखील आपण पुन्हा तेवढ्याच, परंतु एक फायदा असा झाला की पहिल्या वर्षी आपण 15-16 हजार संस्थांचं लेखापरीक्षण केल्यानंतर जे ठरावाद्वारे लेखापरीक्षकाची नियुक्ती करायची असती तर बहुतेक संस्थांना अवेअरनेस आला, त्यामुळे संस्थांनी लेखापरीक्षकाची नेमणूक त्यांच्या ठरावाद्वारे केली. तर आपल्याला जवळजवळ यावर्षी 12,000 संस्थांचे ठराव प्राप्त झाले की ज्यांनी स्वतःहून लेखापरीक्षकाची नियुक्ती केली. तर मी सर्व संस्थांचं अभिनंदन करेल की इतका मोठा अवेअरनेस आमच्या ह्या कार्यक्रमामुळे आला पहिल्यांदा ठाणे जिल्ह्यामध्ये आणि 12 ते 13,000 संस्थांनी लेखापरीक्षकाची नियुक्ती केली. त्यानंतर आता ज्या राहिलेल्या संस्था आहेत त्याच्या देखील आपण परंतुकाद्वारे ऑर्डर्स काढलेल्या आहेत. तर आमच्या एक असं निदर्शनास आलं की जेव्हा आम्ही लेखापरीक्षकाची नियुक्ती केली, आता यावर्षी काय झालं की नवीन पॅनल तयार झालेला आहे. नवीन पॅनल तयार झाल्यामुळे आपल्याकडे 1500 लोकांचं पॅनल आहे. 1500 लोकांचे आमच्याकडे मेल ID आणि फोन नंबर्स आहेत. आम्ही या सर्व लोकांचे एक वेब लिंक तयार करून गुगल लिंकद्वारे त्यांना सर्व ऑर्डर्स पाठवल्या आणि त्यांना पर्सुएशन करायला सांगितलं. तर असं लक्षात आलं की काही संस्थांचं नोंदणीपासून ऑडिट झालेलं नाही, काही संस्थांचं 15 वर्षापासून ऑडिट झाले नाही, काही संस्थांचं 5 वर्षापासून ऑडिट झाले नाही. तर ते ऑडिटर्स लोक आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की सर, मला तर 23-24ची ऑर्डर दिली, मला तर आता हे 10 वर्षाचं ऑडिट करायचं आहे. आम्ही तात्काळ त्या ऑडिटच्या ऑर्डर दुरुस्त करून त्याच्यात काही बघितलेलं नाही की संस्थांनी काय चूक केली काय नाही केली, म्हटलं ऑडिट होणं हा महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून आम्ही तात्काळ त्या दुरुस्ती करून ऑडिटच्या त्या अंशाला बदल करून त्यांना पूर्ण 5 वर्षाचं 10 वर्षाचं ऑडिट करण्याची परवानगी दिली आहे. तर त्याचाही परिणाम चांगला झाला की बऱ्याच लोकांनी त्याच्यामध्ये ऑडिट करून घेतलेलं आहे. आता आपण जानेवारीमध्ये परत 25 साली संपणाऱ्या वर्षाचं लेखापरीक्षकाच्या परंतुकाच्या ऑर्डर्स काढत आहोत आणि त्यातही आपण हेच करणार आहोत. आपला उद्देश हाच आहे की संस्थांचं लेखापरीक्षण पूर्ण होणं. जेव्हा संस्थांचं लेखापरीक्षण पूर्ण होईल, आपण जेव्हा 100%पर्यंत जाऊ तेव्हा खऱ्या अर्थाने आपण आपला सहकार जो आहे तो तळागाळापर्यंत रुजला असं मी मानेल. आणि ऑडिट हा आपण किती खोलवर आहोत किंवा what is the actual position of our institution हे तपासण्याचा एक आयना आहे आणि आपण ते केलं पाहिजे. त्यामुळं काय होईल की तुमच्या संस्थांच्या तक्रारी देखील कमी होतात आणि संस्था योग्य स्थितीने त्याचं व्यवस्थित सुव्यवस्थापन चालू आहे की नाही चालू आहे हे देखील आपल्याला कळतं. तर अशा अर्थाने ऑडिट अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आपण सर्वांनी त्याला गांभीर्यानं घ्यावं अशी मी अगदी कळकळीची विनंती करतो. दुसरा विषय जो आहे तो निवडणुकांचा आहे. आता बऱ्याच आपल्याकडे प्राधिकरण झालेलं आहे. प्राधिकरणामध्ये 250 मेंबरच्या वरच्या निवडणुका प्राधिकरणामार्फत घ्यायच्या आहे आणि त्याच्या खालच्या आता लवेकर साहेब मला वाटतं त्यांना निवडणुका विषय दिलेला आहे तर ते त्या विषयावर बोलतील. तर निवडणुकासुद्धा वेळेत झाल्या तर बऱ्याच वेळा संस्थांच्या तक्रारी कमी होण्यास मदत होते. त्यानंतरचा विषय मी तुम्हाला सांगितलंच आहे की बायलॉज जो आहे संस्थेचा, तो बायलॉजचं वाचन प्रत्येक पदाधिकारी करणं, त्याला आत्मसात करणं, त्याच्याबद्दल काय अडचणी असेल तर संबंधित निबंधक कार्यालयाला संपर्क करणं, अशा बाबी केल्या पाहिजे. आता आपण बघत असाल की प्रदर्शनामध्ये अकाउंटिंग मॅनेजमेंट सिस्टीमचे काही ॲप्स तयार केलेले आहेत आणि ते प्रदर्शनात ठेवलेले आहेत. तर माझी तुम्हाला एक पुन्हा एकदा विनंती आहे की आपण थोडंसं टेक्नोसॅव्ही व्हावं, आधुनिकतेकडे जावं. आणि आता मी त्याच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारने आता पॅक्सचं जे आहे विविध कार्यकारी सोसायट्यांचं कॉम्प्युटरायझेशन सुरू केलेलं आहे. तर आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये 209 पॅक्सपैकी आम्ही 144 पॅक्स पहिल्यांदा निवडल्यात आणि सर्व पॅक्सचं कॉम्प्युटरायझेशन झालं आहे. म्हणजे अत्यंत महत्त्वाची बाब ही आहे की प्रत्येक शेतकऱ्याला दिलं जाणारं कर्ज देखील कॉम्प्युटरवर एंट्री होणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही केंद्र सरकारच्या काही योजना सुरू केल्यात, त्याही तुम्हाला सांगू इच्छितो की जनऔषधी केंद्रासारखे उपक्रम हाती घेतलेत की जेणेकरून जनऔषधी केंद्र चालावं, जेनेरिक मेडिसिन लोकांना उपलब्ध व्हावेत, लोकांना कमी स्वस्त दरात औषध उपलब्ध होऊन लोकांच्या गरजा भागाव्यात आणि त्यानिमित्ताने विविध कार्यकारी सोसायटीला आर्थिक मदत व्हावी आणि सभासदांचा विकास व्हावा, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. नंतर आपण खताची केंद्र सुरू केलेली आहेत. CSC common service centre सुरू केलं की त्याच्याद्वारे आपण विमा उतरवण्यासारख्या किंवा इतर कुठल्याही गोष्टी कॉमन सर्व्हिस, अगदी तुम्हाला रेल्वेचं रिझर्वेशन करायचं आहे, विमानाचं रिझर्वेशन करायचं आहे, त्यासुद्धा गोष्टी आम्ही कॉमन सर्व्हिस सेंटरमधून उपलब्ध करून दिल्या आहेत आणि त्याला बऱ्यापैकी डिस्काउंट वगैरे दिले आहेत. तर ते आपण आपले काही लोक जर विविध कार्यकारी सोसायट्यामध्ये असतील तर त्यांनी देखील त्या संदर्भ योजनेचा लाभ घ्यावा. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की आपण आता टेक्नॉलॉजीकडे जातो आहे. विविध कार्यकारी सोसायटी असो, कृषी उत्पन्न बाजार समिती असो, आपण सर्व कॉम्प्युटरायझेशन करतो आहोत. तर आपल्याला आता केंद्र सरकारने एक डेटा एंट्रीचं आपलं national cooperative data entry portal काढलेलं आहे, त्याच्यामध्ये देखील आपण सर्व संस्थांची माहिती भरली आहे. तर आपण वेळोवेळी संस्थांना आवाहन केलेलं आहे, गुगल लिंक तयार केलेले आहेत, संस्थांना सांगितलं की तुम्ही चेअरमन, सेक्रेटरी, तुमचे मेल ID, त्यांचे फोन नंबर्स आम्हाला सर्व कळवा, परंतु आम्हाला तितकासा प्रतिसाद मिळाला नाही. अर्थात प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो, बऱ्याचशा लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, आपले सर्व माहिती त्यांनी गुगल लिंकवर भरलेली आहे आणि त्यामुळेच आम्ही आपला ठाणे जिल्हा देशात नंबर 1च्या वर आहे सोसायटीच्या संख्येच्या बाबतीत, परंतु तरी हे काम आम्ही वेळेत पूर्ण करू शकलो याचा मला सार्थ अभिमान वाटतो की ठाणे जिल्ह्यातल्या माझ्या सर्व अधिकारी सहकाऱ्यांनी आणि सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी इतकी मदत केली की त्यामुळे आपण हे काम वेळेत पूर्ण करू शकलो. तर दुसरा आणखीन एक विषय आहे की सभासदांना विश्वासात घेणं. तर सर्व संस्थांचे AGM वेळेवर झाल्या पाहिजे, AGMमध्ये सर्व लोकांना बोलायला चान्स दिला पाहिजे, त्यांचे प्रश्न विचारात घेतले पाहिजे आणि ते प्रश्न सोडवले पाहिजे. तर आणि त्या अर्थाने देखील तक्रारी कमी व्हायला मदत होईल. अशा प्रकारचे काही मुद्दे मी आपल्याला सांगू इच्छित होतो. त्यानंतर मला जो मुख्य विषय आहे माझा तो आहे की डीम्ड कन्व्हेयन्स. आता DDR लेव्हलला प्राथमिक संस्थांचं काम जास्त चालत नाही, परंतु इतर दुसरे जे विषय असतात त्यामध्ये डीम्ड कन्व्हेयन्स हा एक विषय दिलेला आहे. आता डीम्ड कन्व्हेयन्स खरं तर इतकी सुटसुटीत प्रक्रिया आहे, परंतु लोकांसाठी तो एकदम अवघड विषय झाला आहे. मी असं म्हणेल की 29,000 संस्थांपैकी फक्त 7 ते 8 हजार संस्थांचं डीम्ड कन्व्हेयन्स आपण करू शकलो. आपण 2012 पासून डीम्ड कन्व्हेयन्सचा जे अधिकार आहेत जिल्हा उपनिबंधक लेवलला आलेले आहेत, तेव्हापासून आपण सातत्याने प्रयत्न करतो आहोत, वेगवेगळे मेळावे घेतो आहेत, लोकांचं प्रबोधन करतो आहोत, परंतु तरीही म्हणावा तितकासा प्रतिसाद अजून डीम्ड कन्व्हेयन्सला मिळत नाही. तर डीम्ड कन्व्हेयन्सची प्रक्रिया पूर्वी जी क्लिष्टता होती, 20-25 प्रकारचे कागदपत्र त्यासाठी लागत होते, तर आपण आता ते इतकं सुटसुटीत केलं की फक्त एक 7-8 प्रकारचे डॉक्युमेंट्स त्याला लागतात आणि ते जवळजवळ संस्थेकडेच उपलब्ध असलेले डॉक्युमेंट्स आहेत. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की एक नमुना 7 मधला अर्ज आपल्याला डीम्ड कन्व्हेयन्ससाठी द्यावा लागतो. त्या नमुना 7मध्ये तुमची प्रेयर असते. त्या नमुना 7साठी तुम्हाला काय करावं लागेल की तुम्हाला पहिले तुमचा 7/12 उतारा लागेल. 7/12 उतारा काढल्यानंतर 7/12 उतारा काढला की त्याच्यावर जी मालकाची नावं आहेत, ज्या मालकाने बिल्डरला जमीन डेव्हलप करायला दिली होती त्यांची नावं असतात, तर ते नावं तुम्हाला कळतील. त्याच्यावरून तुम्हाला ॲग्रीमेंट एक असतं, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट एक लागेल आपल्याला. त्याच्यामध्ये तुम्हाला किती एरिया त्या सोसायटीला दिलेला आहे डेव्हलप करायला त्याचा बोध होईल. त्याच्यानंतर त्या जमीन मालकाच्या नावासाठी 7/12 लागेल. तुमचा एक अप्रूव्ड बिल्डिंग प्लॅन लागेल की जो कॉर्पोरेशनला दिलेला आहे. आता ठाण्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की बऱ्याच ठिकाणी पूर्वी कॉर्पोरेशन होतं, ग्रामपंचायतचे प्लॅन आहे, पण ग्रामपंचायतचा जरी प्लॅन असला तरी आपण तो विचारात घेतो आणि त्याच्या अनुषंगाने आर्किटेक्ट सर्टिफिकेट असेल किंवा इतर काही ॲग्रीमेंटच्या मधल्या काही जमिनीबद्दलचे उल्लेख असेल आणि NA orders असतील, असे एक साधारण त्या प्रकारचे डॉक्युमेंट्स उपलब्ध झाले की आपण डीम्ड कन्व्हेयन्स त्याची प्रक्रिया पूर्ण करतो.
त्याच्यानंतर एक सर्वसाधारण सभेमध्ये तुम्ही ठराव घेताय की बाबा डीम कन्व्हेयन्स करायचा आहे, एक अथॉरिटी लेटर देताय, कुणाला तरी अथॉराईज करताय, नंतर सर्व सभासदांची तुमची यादी देताय आणि बिल्डरला एक नोटीस पाठवायची आहे वेशम अधिनियम 1970 अन्वये. ती मॅन्डेटरी आहे. एक 15 दिवसाची नोटीस बिल्डरला द्या की बाबा तू डीम कन्व्हेयन्स करून दिलेलं नाही, जर तू करून दिलं नाही 15 दिवसात तर आम्ही TDRकडे अप्रोच होणार आहोत, अशा अर्थाची ती साधारणतः एक नोटीस आहे. आणि मग नंतर तुम्हाला CCOC आहे, CCOCमध्ये तुम्हाला सर्व बाबी नमूद केल्या असतात, तुमचा एरिया वगैरे बऱ्याच ठिकाणी आता इथे जुन्या CCमध्ये एरियासुद्धा नमूद नाही, पण ॲटलिस्ट त्याच्यात सर्वे नंबर असतो, तुमचा हिस्सा नंबर असतो की कोणतं क्षेत्र तुमचं निश्चित आहे, त्याचाही बोध आपल्याला म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्युमेंटमधून आपल्याला साधारणतः त्याची माहिती घेता येते. तर डीम कन्व्हेयन्सची प्रक्रिया इतकी सुटसुटीत आणि साधी आहे. तर मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की आपण सर्व लोकांनी, म्हणजे बऱ्याच लोकांचे मिस असतात, आता कदाचित हाऊसिंग फेडरेशनच्या वतीनं किंवा आणखीन काही वक्ते बोलतील, म्हणजे ज्यांना काही अडचणी वाटतात तर त्या विषयावर बोलतील ते, परंतु आम्हाला असं सहकार खात्याला डीम कन्व्हेयन्सची बाब फार क्लिष्ट वाटत नाही किंवा कुठल्याही अडचणी निर्माण होत नाही. पण बऱ्याच वेळा तर राणे साहेबांचं म्हणणं असतं की बऱ्याच वेळा त्यात मध्यस्थ आहेत, ते लोकांमुळं लोकांची पिळवणूक होते, लोकांना वेळेत मिळत नाही न्याय, असं सर्व गोष्टी आहेत. पण त्या गोष्टी आपण सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्यासाठी मी आता फेडरेशनलाही असं म्हणजे राणे साहेबांचं माझं असं चर्चा चालू आहे की आठवड्यातून एक दिवस असा ठरवायचा की एक DDRचा प्रतिनिधी आणि फेडरेशनचा प्रतिनिधी फेडरेशनच्या ऑफिसमध्ये एक दिवस उपस्थित असेल, त्या ठिकाणी संस्थांच्या प्रतिनिधीने चेअरमन सेक्रेटरीने डायरेक्ट यावं, आम्ही तुम्हाला तिथं पूर्ण डीम कन्व्हेयन्सचा सेट उपलब्ध करून देऊ, तो सेट तुम्ही फक्त भरावायचा आहे, तुम्हाला तिथं मार्गदर्शन केलं जाईल की काय प्रकारचे कागदपत्र तुम्हाला याच्यासोबत जोडायचे आहेत, कॉर्पोरेशनकडून काय कागदपत्र घ्यायचे आहेत, ते कागदपत्र जोडून तुम्ही परिपूर्ण प्रस्ताव करा आणि तो आमच्या कार्यालयात दाखल करा. तुमची डीम कन्व्हेयन्सची प्रक्रिया इतकी सुटसुटीत होऊन जाईल आणि हा आम्ही प्रयोग आता पुढच्या वर्षापासून राबवतोय, तर याचा देखील सर्वांनी लाभ घ्यावा. तर डीम कन्व्हेयन्सबाबत एवढंच मला महत्त्वाचं वाटतंय. बाकी सर्व विषय वेगवेगळे वक्ते घेतीलच, तरी या अधिवेशनाला जे सर्व उपस्थित आहेत मी सर्वांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.